LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सिंगल युज प्लास्टिक तपासणी, ऐंशी किलो प्लास्टिक जप्त, चाळीस हजार दंड,या पुढे होणार कडक कारवाई. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी विभागाच्या आढावा बैठकीत दिलेल्या आदेशानुसार आज उपायुक्त वैभव साबळे यांच्या आदेशाने आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समिती क्रमांक एक येथे सिंगल यूज प्लास्टिक तपासणी, जप्ती आणि दंडात्मक कारवाई मोहीम घेण्यात आली होती. सदर मोहिमेमध्ये एकूण तीस आस्थापनांची तपासणी केली आणि सात आस्थापना यांना एकूण दंडात्मक कारवाई रुपये चाळीस हजार इतकी करण्यात आली आणि सत्तर ते ऐंशी किलो नियमबाह्य प्लास्टिक जप्त करण्यात आले आहे. या मोहिमेमध्ये पर्यावरण अधिकारी अजित गुजराती आणि एम पी सी बी प्रतिनिधी तसेच स्वच्छता निरीक्षक रवी साबळे, धनंजय कांबळे, प्रणील माने, किशोर कांबळे आणि गणेश माळी सहभागी होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.